तुम्ही खालून शेणखत टाकणार आप्पा? ओके का. हा पहा दीड फुटाचा गड्डा आहे, त्याच्यावरती लावलेलं आहे पहा लाटसून इथे असे. खाली शेणखत टाकायचं चौकून. आप्पा याच्याशिवाय काही बोला आता, थोडं बोला.
हा, हे असं खड्डं करणं लागत पायाला.
हां
आणि खड्डं करून याला आता शेणखत टाकलं.
ओके
आता शेणखत टाकून आणि काय करतो मी लक्ष करतो त्याला, आपल्या मेहनतीची माती टाकायची.
ओके हो हो
आणि मेहनतीची माती टाकल्यानंतर त्याला आळं करायचं.
हं. ओके
आणि आळं केल्यानंतर त्याला भांड्यावर पाणी टाकायचं.
ओके हं, हं.
हा
म्हणजे आता केल्यानंतर तुम्ही काय करणार आता?
हा आता त्याला असं दाबून घेणार.
हां ओके. हं. आज दीड बाय दीडचा गड्डा आहे ना आपला?
दोन बाय दोनचं, दोन बाय दोनचं गड्डा.
दोन बाय दोनचा आहे का? हो हो चालेल ठीक आहे. हा अशी माती बाजूला घ्यायची आहे ना आप्पा?
हा, अशी बाजूची माती घ्यायची,
इकडे साईडला गड्ड्यातली टाकायची नाही आहे ना?
ही गड्डे बा बाजूने टाकून द्यायची आणि त्याला चौकून दाबून द्यायचं, म्हणजे ते झाड हलणार नाही.
ओके हो हो हं, हं. ओके.
हा
हं, हं. आप्पा तुम्हाला कलम आवडली का?
हा मस्त कलम आहे, उंची आहे, सगळ्या बारा भानगडी आहे, बांधेल चांगली आहे,
बरं. हो हो.
गारवा चांगला आहे, मस्त मजे के साथ झाड आहे.
जारवा चांगला आहे का? हो क्या? इसको आपने बहुत भारी हे डबल काठी बांधसान तुम्ही?
ही तुटल्याच्या नंतर ही जर तुटली मोडली तिला डबल काठी बांधायची.
ओके. हं, हं, हं. हो. आपलं गाव कोणतं मामा?
आमचं आपलं सगळंच ॲड्रेस सांगतो साहेब तुम्हाला.
हो
माझं नाव रखमाजी सखाराम शिंदे, मुक्काम पोस्ट लाड सावंगी, तालुका जिल्हा औरंगाबाद, म्हणजे तालुका जिल्हा संभाजीनगर.
हां हो हं. हो हो हो. पोस्ट?
तेच.
हो का? लाडसावंगी.
हा, आता हे टाकली माती साहेब त्याला.
ओके. हो.
आता त्याला आळं बांधायचं.
हं. बना हे सीताफळच्या बागमध्ये आहे ना?
सीताफळीच्या तोड्यावर येते.
हो का?
हम्म
बरं. आपा किती ते इकडं आठ बाय किती बारा आहे ना?
बारा बाय बारा.
बारा बाय बारा.
हा
हां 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 चांगलं. याला दररोज आज ठिबकनं पाणी भेटेल ना?
हा याला ठिबक बी आहे, पाट पाणी भेटन.
हो हो
आपल्याजवळ बोरची मोटर आहे छोटी, त्या नळीने पाणी भेटन.
हो हो. ठीक ठीक.
चांगलं आहे. आता चांगलं रिझल्ट भेटलं पुढे वर्षी लावणार ना तुम्ही?
आणखीन दोनशे.
हो का?
दोन झाडं जर लागले याचा रिझल्ट जर आला तर मग पुरे दोनशे लावणार.
हम्म, हम्म. ठीक आहे, चालेल. गुरुधन कंपनीचं असं आहे का, ते तुम्हाला ट्रीटमेंट सहित देईन ते.
हा. चालन चालन चालन.
व्यवस्थित काळजी घ्या.
तुम्ही चांगलं मार्गदर्शन सांगा.
हे तुम्ही आता आम्ही मार्गदर्शन तुम्हाला करणारच आहे.
हा.
तुम्ही थोडं काळजी घ्या झाडाची बी, कारण की तर आम्ही फवारणी वगैरे करतोय समजा. सीताफळाची आमच्याकडे तसं काही नाही, गुरुधनमध्ये सगळं.
हो का?
हो.
जाम नाही का आपल्याकडं?
जाम सगळं आहे ना, जांभूळ आपल्याकडे सगळं आहे, जांभूळ वगैरे आपलं चेकू.
हो का?
हां, सगळे आहे आपल्याकडं.
आपल्याला तयावांचे जाम आहे का विचारा.
तैवानचे का?
हम्म.
लिंबू आहे आपल्याकडं, याचे कास्ताचे आणि त्याच्यामधलं अजून जांभूळ आहे ना, ते बादमध्ये रेट आहे ना मामा, तसं काही नाही. जांभूळ आहे, नारळाचं झाड आहे, सगळं आहे बरोबर.
नारळ लावता लावता तुम्ही म्हातारा झालं, ढवळे काही झाले, माझ्याकडून शिलकलं नाही ना.
नाही, आमच्याकडे चांगलं आहे आपा. त्यांच्याकडून कसं आहे, आपल्याकडे दोन वर्षामध्ये तुम्ही दोन ते तीन वर्षाकडून फळ घेऊ शकता, असं आहे आपल्याकडं.
हो का?
हो.
बघतो आता हे तुमचे दोन झाडं लावल्याच्या नंतर.
हा, ठीक आहे, चला, काही अडचण नाही ना. तुम्ही आपलं काही लाड संक जवळच आहे ना आपल्या.
हा.
हो.
तुमचं कोणतं गाव आहे?
माझं गाव रामवाडी.
रामवाडी.
हो.
कोणत्या जिल्ह्यामध्ये?
संभाजीनगर ना.
रामवाडी संभाजी जिल्ह्यामध्येच आहे का?
हो हो.
आमचे शिवभाऊच आहे मग तुम्ही तर.
हां, शिवभाऊ शिवभाऊ.
आता मी पाणी आणतो, पाणी टाकतो, चला एकदा.
बरं बरं, ठीक, चालेल ना.
नीट राहू.
चांगली काळजी घ्या हो. Thank you, thank you.
हा.